मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत आज आणि पाहू शकता काल म्हणजे आजचा दिनांक जे आहे 6 सप्टेंबर 2025 दिवसभरामध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत, आंदोलन असेल, पगार असेल, हजेरी पत्रक इत्यादी संदर्भात ज्या महत्त्वाच्या अपडेट जे आहेत याबाबत संक्षिप्त आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पाहू शकता ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपत आला आहे आणि त्यांच्या मागण्यानुसार पाहू शकता त्यांना कायमस्वरूपी किंवा कंत्राटी पद्धतीने जी पुढची जी मागणी आहे ही करण्यात आली आहे. कंत्राटी पद्धतीने रोजगार द्यावा अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. तर या संदर्भात पाहू शकता अविलासदादा देवरे यांचं जे उपोषण आहे सलग 12व्या दिवशी धुळे सुट्टेपाडा या ठिकाणी सुरू आहे आणि जिल्हा प्रशासन जे आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार आयुक्तालय यांच्या अंतर्गत या आंदोलनाचं उपोषणाचं दखल घेण्यात आली होती. त्या अंतर्गत पाहू शकता जे आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्याचे कौशल्य रोजगार आयुक्तालय यांच्यामार्फत पाहू शकता आयुक्तांमार्फत एक परिपत्रक जे आहे जाहीर करण्यात आलं आहे आणि अत्यंत धक्कादायक असं परिपत्रक असून पाहू शकता त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलं आहे तर त्यांनी असं सांगितलं आहे, पाहू शकता ही जी योजना आहे तुमचे 6 महिने पूर्ण झाल्यानंतरनं जेव्हा तुम्ही आंदोलनामार्फत पुन्हा 5 महिन्यासाठीचं जे प्रशिक्षण जे आहे हे देण्यात आलं होतं, कार्यकाळ वाढ देण्यात आला होता, त्यावेळेला तुम्हाला जे घोषणापत्र देण्यात आलं होतं त्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की ही प्रशिक्षण योजना असून यानंतरनं यापुढे हा कार्यकाळ वाढ केला जाणार नाही. तर पाहू शकता जे आयुक्त जे आहेत या आयुक्तांनी सुद्धा यामध्ये हेच नमूद केलं आहे की तुम्हाला यापुढे कायमस्वरूपी नोकरी किंवा कंत्राटी पद्धतीने अशी कोणतीही नोकरी मिळणार नसून हे जे 5 महिन्याचं तुमचं प्रशिक्षण संपतंय तर संपल्यानंतर तुम्हाला कार्यमुक्त केलं जाईल. पाहू शकता यानंतर कोणताही लाभ जो आहे हा दिला जाणार नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. कारण ही फक्त प्रशिक्षण योजना असून याचा कार्यकाळ संपल्यानंतर 11 महिने पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र देऊन कार्यमुक्त केलं जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. तर या पद्धतीने पाहू शकता याच्यावर बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत यांनी सुद्धा सरकारला धारेवर धरलं असून त्यामध्ये पाहू शकता त्यांचा संताप जो आहे त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर अविलासदादा देवरे यांनी सुद्धा हे पत्र जे आहे पत्रक त्यांनी स्वीकारलं नसून त्यावर सुद्धा त्यांनी संताप व्यक्त केला असून त्यांचं आंदोलन उपोषण त्याच स्ट्रेटनी पाहू शकता त्याच पद्धतीने आत्तापर्यंत त्यांनी चालू ठेवलेलं आहे. तर या अंतर्गत पाहू शकता ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. त्याचबरोबर तुकाराम बाबा जे आहेत उद्या दिनांक 7 सप्टेंबरला मुंबई येथे या ठिकाणी जाणार आहेत. तर यामध्ये पाहू शकता हे 2 ते 3 दिवस युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी खूपच महत्त्वाचे असणार आहेत, कारण या 2 ते 3 दिवसामध्येच नक्कीच काहीतरी महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची घोषणा आपल्यासाठी होऊ शकते. ज्या पद्धतीने तुकाराम बाबा महाराजांनी पाहू शकता 10 सप्टेंबर 2025 पर्यंतचा अल्टिमेटमचा इशारा आहे हा देण्यात आला आहे. सरकारला त्यांनी सांगितलं आहे की 10 सप्टेंबर 2025 पर्यंत जर कोणतीही जो निर्णय आहे हा घेतला गेला नाही तर पुन्हा एकदा उपोषण जे आहे 36 जिल्ह्यांतर्गत प्रत्येक जिल्ह्यांतर्गत सांगली या ठिकाणी उपोषण, मोठं उपोषण करण्यासाठी त्यांनी इशारा हा देण्यात आला आहे. तर ह्या झाल्या दोन महत्त्वाच्या अपडेट. तिसरी महत्त्वाची अपडेट पगारासंदर्भात. आता आयुक्तांनी जे पत्र काढलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सुद्धा म्हटलं आहे की त्यांचा जो पगार आहे हा पगार काढण्याचे काम जे आहे, पगार देण्याचं म्हणजे DBT status जे आहे पूर्ण करण्याचं काम हे सध्या सुरू असून सगळ्यांचा जो रखडलेला पगार आहे ह्या 2 ते 3 दिवसामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये जमा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओची सगळ्यात महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा जो रोजगार आहे जे यामध्ये पाहू शकता कंत्राटी स्वरूप असेल, कायमस्वरूपी असेल किंवा यानंतरनं कार्यकाळ वाढ मिळणार नाही असं स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे. असं धक्कादायक जे पत्र आहे हे आयुक्त जे आहेत कौशल्य रोजगार उद्योजकता महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जारी करण्यात आलं आहे. उपोषण या ठिकाणी चालू असताना अभिलाषदादा देवरे यांना हे परिपत्रक देण्यात आलं आहे. आता यावर पुढची जी प्रशिक्षणार्थी आहेत याच्यावर काय निर्णय घेतात, कधीपर्यंत त्यांची जी कार्यवाही आहे ही केली जाते, 10 सप्टेंबर नंतरनं पुढे कशा पद्धतीने ही कार्यवाही होणार आहे, कशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षणार्थी पुढचं नियोजन करणार आहेत या संदर्भात पाहू शकता लवकरच आपल्याला काहीतरी महत्त्वाचे अपडेट प्राप्त होईल. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.